नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते महिलांना लाडकी योजनेचे आदेश वाटप. विधान परिषदेचे उपसभापती यांचा नंदुरबार जिल्हा दौरा. महिलांना 3000 रुपयांच्या धनादेशाचे वाटप. नीलम गोऱ्हे यांचे शिबली देऊन स्वागत. सुशिक्षित बेरोजगारांसाठी केले मोठे आवाहन. विधान परिषदेचे उपसभापती नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे हे दिनांक 24 ऑगस्ट रोजी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले होते. अक्कलकुवा येथील कालिका माता मंदिर सभागृह येथे सकाळी लाडकी बहीण योजना महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांना 3000 रुपयांच्या धनादेशाचे चेक तसेच लाभार्थी महिलांना आदेशपत्राचे वाटप यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच ज्या अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अत्यंत प्रभावीपणे राबवली अशा सर्व अक्कलकुवा धडगाव विधानसभा क्षेत्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अक्कलकुवा विधानसभा सनियंत्रण समितीचे अध्यक्ष आमदार आमशा पाडवी यांच्याकडून अभिनंदन पत्र देण्यात आलं. महाराष्ट्र राज्याच्या किमान कौशल्य आयोगाच्या सुशिक्षित बेरोजगारांना उदरनिर्वाहासाठी उपशिक्षक पद भरतीचे आदेश शिक्षक विभाग, आरोग्य विभाग व बालविकास विभाग अंतर्गत विविध लाभार्थ्यांना नियुक्तीचे आदेशपत्र यावेळी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. सदर यावेळी विधान परिषदेचे उपसभापती नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांचे आगमन मोठ्या उत्साहाने करण्यात आलं. जेसीबीच्या माध्यमाने पुष्पवर्षाव करण्यात आला. तसेच पारंपरिक वेशभूषा प्रदान केलेल्या बालिकांनी डोक्यावर शिबली घेऊन स्वागत केले. तसेच यहामोगी मातेची प्रतिमासह आदिवासी समाजातील पारंपरिक साडी, दागिने, धनुष्यबाण देऊन उपसभापती नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांचे स्वागत करण्यात आलं. सदर यावेळी विधान परिषद सदस्य आमदार आमशा पाडवी, राज्य महिला आयोगाच्या सदस्या ॲडव्होकेट संगीताताई चव्हाण, महिला नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख परिणिताताई पोक्षे, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, सहसरपंच, उपसरपंच, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सह विविध विभागातील प्रशासकीय अधिकारी सह अक्कलकुवा धडगाव विधानसभा क्षेत्रातील मोठ्या प्रमाणावर लाभार्थी महिला उपस्थित होत्या.
की ही आल्या पा बोहियू अन पादवो बालान आपकी जय, बाठन आपकी जय, जय आदिवासी अन राम राम. सगळ्यांना मी मनापासून वंदन करते, अभिवादन करते. कुलस्वामिनी यहा मोगी माता यांना वंदन करते. प्रत्येक जण जे आलेले आहेत त्यांना देवी मातेचा आशीर्वाद मिळावा आणि तुम्हाला सौख्य, आरोग्य, यश, मुलांना परीक्षेमध्ये मार्क आणि तुम्हाला कायम लाडकी बहीण योजना चालू राहावी अशी देवी मातेच्याकडे मी प्रार्थना करते.
कैलासवासी दिलवरसिंग पाडवी माजी आमदार यांना वंदन करते. तसंच सगळे आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये आदिवासींसाठी, आदिवासी महिलांसाठी, गोरगरीब समाजासाठी काम केलं ते सगळे, त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, राजर्षी शाहू छत्रपती यांना वंदन करते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांना वंदन करते. व्यासपीठावर आताच आपण ज्यांचं भाषण ऐकलं ते आमच्या विधान परिषदेमधली झुंजार तोफ म्हणजे आमशा पाडवी, विधान परिषदेचे आमदार, त्याचबरोबर त्यांचे सुपुत्र शंकर पाडवी, राज्य महिला आयोगाच्या सदस्या संगीता चव्हाण, महिला संपर्क प्रमुख परिणिता पोंक्षे, तसंच समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद शेख शंकर पाडवी झालेले आहे. तुमची बरीच पदं दिसतात, अजून पदं वाढायची आहेत आणखी. सरपंच गौराताई पाडवी, सरपंच अंजुताई पाडवी, सरपंच उषाताई बोरा, रेखाताई पाडवी, सर्व व्यासपीठावरती उपस्थित असलेले पदाधिकारी आणि विविध संघटनांच्या उपस्थित असलेले शासकीय अधिकारी आणि भगिनींनो, इथे मी पहिल्यांदा
शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.